वडापाववाली आंटीला मी नेहमी म्हणायचो, आंटी तुमचे वडापाव खूप भारी आहे आणि दिसायला पण खूप चांगले आहेत. माझं रोज असं बोलणं एक दिवस आंटीच्या लक्षात आलं आणि आंटीने मला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. माझं नाव सुरेश. चौकात एक आंटी वडापावची गाडी लावत असे. तिथे थोडीफार गर्दी राहायची. मी तिथे रोज पण जात होतो वडापाव खायला. नैना आंटी वडापाव बनवायची. तिची थोडी मजबुरी होती, कारण नवरा अपंग झाला होता. आंटीने नंतर वडापावचं दुकान सुरू केलं. आंटीला बघून तर वाटायचं आंटी अगोदर किती भारी दिसत असेल, कारण आता पण आंटी एक नंबर दिसायची. मी पहिल्या वेळेस जेव्हा वडापाव खायला गेलो होतो तेव्हाच आंटीला बघितले आणि मला वाटले की हे दुकान आंटीचे नसणार, पण आंटीचे ते वडापावचे दुकान होते. मी रोज वडापाव खाण्याच्या निमित्ताने आंटीला बघायला जात होतो. आंटी कधी कधी काळ्या रंगाची साडी नेसून येत होती आणि त्या साडीमध्ये आंटी अशी दिसायची की काय सांगू. काळ्या रंगाच्या साडीत आंटीचा गोरा रंग एकदम भारी दिसायचा. मी आंटीला बघून नेहमी म्हणायचो, आंटी तुमचे वडापाव खूप भारी आहे आणि दिसायला पण खूप चांगले आहेत. मी ज्या उद्देशाने आंटीला असं बोलायचो माझा उद्देश वेगळाच होता, पण अगोदर काही आंटीला माझं बोलणं समजलं नव्हतं. नंतर नंतर तर मी आंटीला असं काही बोलायला लागलो होतो. आंटीला मी म्हणायचो, आंटी वडापाव तर भारी आहेतच, पण वडापाव बनवणारे त्यापेक्षा भारी आहे. आंटी तर माझं बोलणं ऐकून एक स्मित हास्य द्यायची. माझं जे रोजचं बोलणं होतं आंटीला की आंटी तुमचे वडापाव खूप छान आहे, माझा असं बोलायचा उद्देश आंटीच्या लक्षात येऊ लागला. आंटीने एक दिवस मला तसं विचारलं. आमची चांगलीच ओळख झाली होती. आंटी म्हणाली, सुरेश मला समजतंय बरं तुझं बोलणं नेमकं काय आहे तर. मी आंटीला म्हणालो, आंटी मी वडापावबद्दल बोलतोय, तुम्ही जे वडापाव बनवता ना ते खूप छान आहे. आंटी म्हणाली, ठीक आहे मग, तुझं बोलण्याचा उद्देश वेगळा नसेल तर राहू दे मग. मी म्हणालो, आंटी तुम्हाला नेमकं काय बोलायचं आहे मला स्पष्ट सांगा ना. आंटी म्हणाली, तू कुठे अगोदर स्पष्ट बोलत होता, चल माझ्यासोबत माझ्या घरी, कोणीच नाही, मला थोडी मदत कर वडापाव बनवायला.
आंटीने मला तिच्या घरी नेले आणि नंतर आमच्यामध्ये वडापाव बनवायचे सोडून दुसरंच. अगोदर मी जे आंटीला वडापावबद्दल बोलायचो ते आंटीला नेमकं काय आता समजलं होतं. आणि आज आंटीने तर. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.